नमस्कार. जेव्हा कधी आपल्याला मोकळा वेळ असतो ना, म्हणजे आपण निवांत बसलेलो असतो, त्यावेळी निदान माझ्या तरी मनात माझ्या बालपणीचे दिवस उभे राहतात. त्यात शाळा असते, त्यावेळचे छोटे मित्र मैत्रिणी असतात, गुरुजी असतात, काही प्रसंग डोळ्यासमोर येतात आणि मग त्या जुन्या आठवणींनी मन भरून येतं आणि डोळेही. आणि मग अशा कवितेचे भावनांनी भरलेले आणि भारलेले शब्दच आठवतात. तशीच ही माझी आजची कविता आहे. कवितेचं नाव आहे फिरून आपुल्या गावी जावं. ऐका हां. एके दिवशी मनात आलं, फिरून आपुल्या गावी जावं. एके दिवशी मनात आलं, फिरून आपुल्या गावी जावं. पुनरपी येता स्थानकावरी, घोळका स्मृतींचा धावत येई. पुनरपी येता स्थानकावरी, घोळका स्मृतींचा धावत येई. चेहरे चक्षुते दिसू लागती, मुखे शब्द जे बोलू पाहती. वाटावे का सदा मनासी, संभाषणी त्या विरून जावं. एके दिवशी मनात आलं, फिरून आपुल्या गावी जावं. सहजची येता शाळेजवळी, सवंगडी ही असेच जमती. सहजची येता शाळेजवळी, सवंगडी ही असेच जमती. तेच वर्ग आणि गुरु सांगाती, हास्यातच त्या बुडून जाती. वाटावे का सदा मनासी, आनंदी त्या चिंब चिंब भिजावं. एके दिवशी मनात आलं, फिरून आपुल्या गावी जावं. जुन्या घराते पाऊल वळता, जुन्या घराते पाऊल वळता, निर्जन जर्जर थरथरता वाडा. नेत्री तयाच्या अश्रुधारा, सोडून असे का मजला गेला. वाटावे का सदा मनासी, पूर्वीसारखे हसेल गोकुळ. वेड्या आशेवर जगत राहावं. एके दिवशी मनात आलं, फिरून आपुल्या गावी जावं. स्वप्नाहुनी ती जाग येता, स्वप्नातुनी ती जाग येता, कटू सत्य ते उभे ठाकता. स्मरण कशाला उगाच आता, आठवा विना काही न उरता. स्मरण कशाला उगाच आता, आठवा विना काही न उरला. तरीही मनासी का वागा वाटावे, आठवणीतही या बुडून जावं. फिरून आपुल्या गावी जावं. एके दिवशी मनात आलं, फिरून आपुल्या गावी जावं.